सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास बंदीचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलाय. दिल्ली एनसीआर मधील कुत्र्यांच्या निवारागृहांमध्ये ठेवण्याबाबत सुद्धा आधीच्या आदेशामध्ये सुधारणा करत महत्त्वाचा आदेश दिलाय. काय म्हटलंय सर्वोच्च न्यायालयानं, बघूया.
देशात एक पूर्णांक त्रेपन्न कोटी भटकी कुत्री आहेत. राजधानी दिल्ली एनसीआर मध्ये तर भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. यातून सुप्रीम कोर्टाच्या दोन न्यायाधीशांच्या खंडपीठानं दिल्ली एनसीआर मधील सर्व भटक्या कुत्र्यांना निवारागृहांमध्ये ठेवण्याचे आदेश यापूर्वी दिले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं आधीच्या निर्णयात सुधारणा करत पकडलेल्या कुत्र्यांना त्याच परिसरात सोडण्यात यावं असे नवे आदेश दिले. मात्र ज्या कुत्र्यांना रेबीज आहे किंवा ज्यांना रेबीज असल्याचा संशय आहे त्यांना सोडू नये असेही निर्देश देण्यात आले आहेत. कुत्र्यांच्या नसबंदीचा कार्यक्रम राबवून कुत्र्यांची नसबंदी करावी. रेबीजग्रस्त कुत्र्यांचं निर्जंतुकीकरण आणि लसीकरण करावं. त्यांना सोडून देण्यात येऊ नये. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्याची परवानगी नसेल. नगरपालिका भटक्या कुत्र्यांना खायला देण्यासाठी जागा नियुक्त करेल. याचिका करणाऱ्या श्वानप्रेमींना पंचवीस हजार तर एनजीओंना दोन लाख रुपये कोर्टामध्ये जमा करावे लागणार आहेत. डॉग बाईट आणि रेबीजच्या प्रकरणाच्या नोंदणीसाठी हेल्पलाईन नंबर सुरू करावे. देशभरातील भटक्या कुत्र्यांबद्दल याचिका आता सुप्रीम कोर्टात ट्रान्सफर होणार आहे. एकत्रितपणे याची सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश दिल्लीसह देशभरात लागू होणार आहेत. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नांबाबत राष्ट्रीय धोरण ठरवण्याची गरजही कोर्टानं व्यक्त केली. आता या प्रकरणात आठ आठवड्यांनंतर सुनावणी होणार आहे.
सर्व राज्यांच्या सेक्रेटरीजला आणि ॲनिमल हजबंडरीच्या सेक्रेटरीला नोटीस इश्यू केलेली गेली आहे आणि आठ महिने आठ आठवड्यानंतर दोन महिन्यानंतर हे मॅटर परत घेतलं जाईल. मॉडिफिकेशन त्यांनी असं केलेलं आहे की जे कु जे श्वान जे कुत्रे उचलले होते त्यांनी दिल्लीमधल्या रस्त्यांमधून, जिथून उचललं होतं त्याच वॉर्डामध्ये ठेवलं जाईल, त्यांचं डिवर्मिंग केलं जाईल, त्यांचं नसबंदी केली जाईल आणि त्यांना परत तिथेच ठेवलं जाईल आणि त्यांच्यासाठी तिथं फीडिंग पॉईंट केले जातील. खायला टाकायला लोकांना एक व्यवस्थित जागा नेमली जाईल, तिथंच त्यांना तुम्हाला द्यावं लागेल. आणि जर कुठल्या श्वानप्रेम्यांनी तसंच कुत्र्यांना खाऊ घातलं रस्त्यावर तर त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल होईल.
सुप्रीम कोर्टाला भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नांवर सुनावणी का घ्यावी लागेल हे समजून घेणं गरजेचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगभरात रेबीजमुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी छत्तीस टक्के मृत्यू हे भारतात होतात. दरवर्षी अठरा हजार ते वीस हजार लोक रेबीजमुळे मरतात. भारतात दोन हजार तेवीस साली पन्नासहून अधिक जणांचा तर दोन हजार चोवीस मध्ये चोपन्न जणांचा रेबीजमुळे मृत्यू झालाय. भारतात रेबीजमुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी तीस ते साठ टक्के मृत्यू हे पंधरा वर्षांखालील मुलांचे असतात. दोन हजार तीस पर्यंत रेबीजमुळे मृत्यूंचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी राष्ट्रीय कृती योजना सुद्धा राबवण्यात आली आहे. सरकारी यंत्रणांनी या सर्व घटनांकडे गांभीर्यानं न पाहिल्यानं या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेत.
कोर्टाचं म्हणणं आहे की आम्ही पूर्ण देशातल्या सर्व राज्यांना नोटीस इश्यू करत आहोत आणि ह्याच्याबद्दल एक नॅशनल पॉलिसी यायला पाहिजे. त्या नॅशनल पॉलिसीबद्दल आम्ही काही गाईडलाईन्स देऊ. आत्ता तर मॅटर सुरू झालेलं आहे, आता दोन महिन्यांनी परत हे मॅटर चालेल आणि काही महिन्यांनीच एक नॅशनल पॉलिसी रेकमेंड करेल सुप्रीम कोर्ट की भटक्या कुत्र्यांबद्दल काय केलं गेलं पाहिजे, त्याच्याबद्दल एक नॅशनल पॉलिसीच्या टुवर्ड सुप्रीम कोर्ट जात आहे. आणि जे श्वानप्रेमी कोर्टात आलेले आहेत किंवा एन जी ओ आलेले आहेत त्या दर एन जी ओला दोन लाख रुपये भरावे लागतील कोर्टात त्यांचा जेन्युइननेस सांगायला. म्हणजे असंच कोणी येऊन नाही इथेही करू शकत. दोन लाख पंचवीस हजार दोन लाख रुपये तुम्ही भरा, ते कुत्र्यांच्या वेलफेअरसाठी वापरलं जाईल आणि तरच तुमचं मॅटर इथं ऐकलं जाईल.
सुप्रीम कोर्टाचा आदेश जरी दिल्ली एनसीआरसाठी महत्त्वाचा असला तरी महाराष्ट्रात कुत्र्यांच्या चाव्याच्या घटना देशात सर्वाधिक आहेत. महाराष्ट्र चार लाख पंच्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस प्रकरणं, तामिळनाडू चार लाख ऐंशी हजार चारशे सत्तावीस प्रकरणं, गुजरात तीन लाख ब्याण्णव हजार आठशे सदतीस प्रकरणं, कर्नाटक तीन लाख एकसष्ट हजार चारशे चौऱ्याण्णव प्रकरणं, बिहार दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे तीस प्रकरणं, केरळ एक लाख पंधरा हजार सेहेचाळीस प्रकरणं, दिल्ली पंचवीस हजार दोनशे दहा प्रकरणं. सुप्रीम कोर्टानं या घटना टाळण्यासाठी कुत्र्यांच्या नसबंदीचा उपाय सुचवलाय. मात्र लसीकरण झालेले कुत्रे आणि मोकाट कुत्रे यातील फरक सर्वसामान्य जनतेनं कसा ओळखावा असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित झालाय. सर्वोच्च न्यायालयानं हा प्रश्न गांभीर्यानं घेतलाय. आता केंद्र आणि राज्य सरकारनं भटक्या कुत्र्यांबाबत विचार करून ठोस धोरण हाती घ्यायला हवं, अन्यथा देशातील भटक्या कुत्र्यांची संख्या दीड कोटीहून पाच कोटी व्हायला वेळ लागणार नाही. शिवाजी काळे, pudhari news, Delhi.